Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. परभणी येथील संविधानाच्या विटंबना केल्याने झालेल्या आंदोलनानंतर अटक करण्यात आलेल्या सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. त्याला झालेल्या मारहाणीमुळे हा मृत्यू झाला. यावेळी शहरातील विविध आंबेडकरी संघटनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मेणबत्ती जाळून सोमनाथ सूर्यवंशी याला श्रद्धांजली वाहत न्याय देण्याची मागणी केली आहे. यावेळी सोमनाथच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपयांची मदत, मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाई, कुटुंबियातील एका सदस्याला नोकरी देण्यात यावी अशा मागण्या केल्या. नाशिकमध्ये भुजबळ समर्थकांकडून भुजबळ फार्म बाहेर लागलेले होर्डिंग सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. साहेब आम्ही सदैव तुमच्यासोबत असा यावर उल्लेख असून या होर्डिंगवरून पक्षाच्या चिन्हासह अजित पवारांचा फोटो गायब आहे. आज भुजबळ नाशिक आणि आपला बालेकिल्ला असलेल्या येवल्यात पदाधिकारी आणि ओबीसी समर्थकांसोबत बैठका घेत चर्चा करणार असून भुजबळांच्या पुढील भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पगारवाढ या मागणीसाठी आणि दंड आकारण्याच्या विरोधात आज सकाळपासून ठाणे परिवहन सेवेच्या सुमारे 700 चालक वाहकांनी बेमुदत संप पुकारलाय. आनंदनगर TMT depot बंद झाल्याने प्रवाशांचे हाल झाल्यात. या डेपोतून ठाणे, कळवा आणि मुंब्र्यातील विविध भागात बसेस रवाना होत असतात. त्यामुळे प्रवाशांना आपल्या कामावर जाण्यास विलंब होत असून महाविद्यालयीन व शालेय विद्यार्थ्यांना देखील याचा फटका बसला आहे. 20,000 मध्ये आमचे घर चालत नाही, त्यामुळे वेतनवाढ करावी व बस वेळेत नाही आली, वेगळ्या मार्गाला गेली तर दंड आकारला जातो, ते करू नये यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे अशी मागणी आंदोलक चालक वाहक यांनी केली आहे. परभणी येथील घटनेचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. आंबेडकरी संघटनांकडून महाराष्ट्र बंदचं आवाहन करण्यात आलं असून राज्यातील अनेक ठिकाणी या बंदला मोठा प्रतिसाद मिळत आहे. याचाच एक भाग म्हणून आज डोंबिवलीतील कल्याण शीळ मार्गावर टाटा टॉवरजवळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने रस्ता रोको करण्यात आला. या आंदोलनामुळे काही वेळ वाहतूक कोंडी झाली होती.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात भाजप आमदार सुरेश धस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांचा दावा खोडून काढलाय. संतोष देशमुख यांची हत्या आर्थिक व्यवहारातून झाली, त्यामागे जातीय कारण नव्हे असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं होतं. मात्र सुरेश धस यांनी हा दावा खोडून काढलाय. संतोष देशमुख यांची हत्या आर्थिक देवाणघेवाणीतून झाली नव्हती हे मी सांगतो, मी पण जिल्ह्यातच राहतो असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलंय. धनंजय मुंडे यांना अप्रत्यक्षपणे त्यांनी टोला लगावलाय. मंगळवारी नागपुरामध्ये विधिमंडळाच्या आवारात प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पुढील Batamya. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर बीड जिल्ह्यासह अनेक ठिकाणी आंदोलन करून आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी ग्रामस्थ व आंदोलकांनी केली आहे. पोलिसांनी आतापर्यंत 3 जणांना अटक केलं असून आणखी काही आरोपी मोकाट आहेत. मात्र एका उमेद व विकासाच्या दृष्टी ठरून गावासाठी झटणाऱ्या युवा सरपंचाचा अशा रीतीने खून करण्यात आल्याने बीड जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात बीडचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे जवळचे मानले जाणारे वाल्मिक कराड नातेवाईकांचा हात असल्याचा आरोप केला जात आहे. यावरून आता हिवाळी अधिवेशनात विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मिळालेल्या लँडस्लाईड यशानंतर महायुती सरकारचा बहुचर्चित मंत्रिमंडळ विस्तार रविवारी पार पडला. त्यानंतर आता खाते वाटपाकडे सर्व राज्याचं लक्ष लागलंय. हे खाते वाटप येत्या 2 ते 3 दिवसात पार पडेल अशी माहिती पुढे आली आहे. या मंत्रिमंडळात 33 कॅबिनेट मंत्री असल्यामुळे खाते वाटप करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कसरत करावी लागणार आहे. खाते वाटप हा सर्वस्वी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अधिकारातील विषय आहे. तसेच या संदर्भात निर्णय घेणार आहेत. तर खाते वाटपामध्ये कोणताही तिढा नाही, खाते वाटपात कोणतीही समन्वय नाही, असा कोणताही विषय नाही. तिन्ही नेते एकत्र बसून 2 दिवसामध्ये निर्णय घेतील असं मत शिवसेना आमदार उदय सामंत यांनी व्यक्त केलंय. रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाच्या शपथविधी पार पडला. यात 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटातील 9 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्याने ते कमालीचे नाराज झालेत. छगन भुजबळ यांनी माध्यमांशी संवाद साधताना जहा नहीं चैना वहा नहीं रहना असं सूचक वक्तव्य केलंय. छगन भुजबळांच्या नाराजीचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. अजित पवारांच्या बारामतीतील निवासस्थानाबाहेर ओबीसी समाजाकडून आंदोलन केलं जाणार आहे. तर दुसरीकडे नाशिकमध्ये आता हालचालींना वेग आल्याचं दिसून येते. नाशिकमध्ये पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देणार असल्याचा इशारा दिलाय. राज्यात गेल्या 2.5 वर्षामध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडल्यात. राज्यातील 2 मोठे पक्ष फुटले. शिवसेनेतून एकनाथ शिंदे आणि समर्थक आमदार आणि खासदारांनी भाजपासोबत पुन्हा राज्यात सत्ता स्थापन केली आहे. त्यानंतर यामध्ये सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोगाची एंट्री झाली आहे. त्यानंतर काही महिन्यांमध्ये अजित पवारांनी आपल्या समर्थक आमदार खासदारांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजप आणि शिवसेनेसोबत सत्तात सामील झाले. या 3 पक्षांची महायुती झाली. राज्यात सत्तांतर झालं आणि परिस्थिती बदलली. त्यानंतर आता झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा महायुतीने मोठं यश मिळवलंय आणि राज्यात पुन्हा सत्ता स्थापन केली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ विस्तार, विधानसभा अध्यक्ष आणि इतर पदांची देखील नेमणूक झाली आहे. कालपासून हिवाळी अधिवेशन देखील सुरू झालंय. अशात आता विधानसभा अध्यक्षांनी सर्व पक्षांकडून त्यांच्या घटनेची प्रत मागवली असल्याची माहिती समोर आली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सर्व पक्षांकडून त्यांच्या घटनेची प्रत मागवली असल्याची माहिती मागील काळातील घटना पाहता विधानसभा अध्यक्ष कार्यालयाकडून ही मागणी करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये ते संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.